नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. उन्हाळ्याची चाहूल लागताच बाजारामध्ये घागरी, माठ, मटके, राजस्थानी मटके, स्थानीय कलावंतांनी बनवलेले मटके बाजारामध्ये दिसू लागलेले आहे. ठिकठिकाणी हे माठ विक्रीसाठी उपलब्ध आहे.
काले मटके. डिझाईन वाले.
2-3 दिवसामध्येच अत्यंत हर्षोल्लास आणि मौजेचा सण म्हणजेच होळीचा सण, धुलीवंदनचा सण येतो आहे. याकरता आता बाजार विविध रंगांनी, पिचकाऱ्यांनी आणि आधुनिक पद्धतीने तयार करण्यात आलेल्या काही पिचकाऱ्या, मुखवटे, अलग अलग प्रकारचे मुखवटे, व्यंग्यात्मक मुखवटे बाजारामध्ये विक्रीला उपलब्ध दिसून येत आहे. दिग्रस शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक तर जुन्या बसस्थान परिसरमध्येही अशी दुकाने लागली आहे आणि होळीच्या निमित्त अत्यंत महत्त्व असलेला एक पारंपरिक पदार्थ म्हणजे गाठी हे देखील विक्रीला उपलब्ध आहे. आगळ्या वेगळ्या प्रकारच्या आधुनिक पद्धतीच्या या पिचकाऱ्या आणि रंग देखील बाजारामध्ये उपलब्ध आहे. विक्रेता आकर्षक पद्धतीने त्याची विक्री करीत आहे.
होळीसाठी पिचकारी, वॉटर टँक, कॅप, बलून, बंदूक पिचकारी सर्व अवेलेबल आहेत. ते मोठं टँक कुठं? मोठा पण टँक आहेत, कॅप आहेत, बंदूक वेगवेगळ्या प्रकारच्या.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.